गोव्यात गेल्या 2 दिवसांपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळं अनेक भागांमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यात हवामान खात्यानं शुक्रवार 4 जुलै रोजी अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवल्यानं सर्व शाळांना सुट्टी घोषित करण्यात आली आहे. हवामान खात्यानं 3 आणि 4 जुलैसाठी ऑरेंज अलर्ट जारी केला होता. या काळात नागरिकांनी बाहेर पडताना सावधगिरी बाळगावी अशी सूचना देखील खात्यानं केली आहे. दरम्यान बुधवार 2 जुलै रोजी रात्री 2:45 वाजण्याच्या सुमारास तिळारी धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळं नदीच्या काठावर वसलेल्या सर्वच गावांना सावधगिरीचा इशारा जारी करण्यात आला आहे. याशिवाय गोव्यात गेल्या 24 तासात 6.34 इंच इतक्या पावसाची नोंद झाली आहे. 1 जूनपासून आत्तापर्यंतचा आढावा घेतल्यास गेल्या 24 तासात पडलेला हा पाऊस सर्वात अधिक असल्याचं वेधशाळेनं नमूद केलं आहे. दरम्यान 4 जुलै रोजी गोव्यासह संपूर्ण कोकणात वेगवान वाऱ्यासह अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्यानं घरातून बाहेर पडताना सावधगिरी बाळगावी अशी सूचना खात्यानं केली आहे. याच सूचनेला अनुसरून गोव्याच्या शिक्षण खात्यानं 4 जुलै रोजी सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.